करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
कागल तालुक्यातील बिद्री येथील दूधगंगा वेदगंगा सहकारी साखर कारखान्याच्या इथेनॉल प्रकल्पावर राज्य उत्पादन शुल्कने कारवाई केली होती. याच्या विरोधात वेगवेगळे मोर्चे, आंदोलन देखील करण्यात आली होती. याच पार्श्वभूमीवर कारखान्याच्या सभासदांनी राधानगरी तहसील कार्यालयावर निषेध मोर्चा काढला आहे. यावेळी शासन आणि आमदार प्रकाश आंबेडकर यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. तर चंद्रेगावचे सरपंच प्रभाकर पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन कारखान्यावर झालेली कारवाई योग्य असल्याचं जाहीर केलं होतं. याचाही निषेध करीत त्यांच्या पुतळ्याला जोडो मारो आंदोलन देखील करण्यात आलंय. राज्य उत्पादन शुल्क विभागाने केलेल्या या कारवाईमुळे पुढील हंगाम सुरू होणार नाही, त्यामुळे शेतकरी तसेच कामगार उद्ध्वस्त होतील. यासाठी पुढील काळात सर्वांनी संघटित होऊन लढा देणे गरजेचं आहे. कारखान्याच्या कारवाईबाबत आम्ही हायकोर्टात गेलो असल्याचंही कारखान्याचे अध्यक्ष के पी पाटील यांनी सांगितलंय. यावेळी तहसीलदार अनिता देशमुख यांना मागण्यांचं निवेदन देखील देण्यात आलंय. यावेळी बिद्री साखर कारखान्याचे संचालक राजेंद्र मोरे, किसन चौगले, राजेंद्र भाटळे, धैर्यशील पाटील, बाळासाहेब कळमकर, जालिंदर पाटील, शामराव भोई, फिरोजखान पटेल, अनिल चव्हाण, अजित पवार, जे बी जाधव, सुरेश चौगले, संभाजी भोईटे आदी उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी कपिलेश्वरून सुभाष गुरव.